gadhinglaj नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज सतरा तारीख आहे. सतरा तारखेला आज उमेदवारी अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि आज आपण पाहू शकतोय येथे अर्ज दाखल केल्यानंतर तत्काळ येथे जे काही दुरंगी लढत होणार आहे, मग जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिवसेना हे एकत्रित आलेली आहे आणि राष्ट्रवादी एकीकडे आहे. दुरंगी लढत ही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होणार आहे आणि युतीची तिकीट जे आहे ते किंवा जे युतीचं पॅनल आहे हे पॅनल डिक्लेअर केलेलं आहे. आपण पाहणार आहोत जनता दल, जनसुराज्य आणि या भाजपा, शिवसेना यांचं जी युती आहे, युतीतून कुणाला तिकीट मिळालेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे या युतीच्या माध्यमातून कोण आलेला आहे. तर पहिल्यांदा आपण प्रभाग एक मधून कोण लढणार आहे ते पाहणार आहोत आणि त्यासोबत आम्ही पक्षाचं नाव देखील सांगणार आहोत, उमेदवाराचं नाव आणि पक्षाचं नाव देखील सांगणार आहोत. कारण जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिवसेना हे असे चार पक्ष एकत्रित असल्याने विविध ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांची नावं येणार आहेत. त्यामुळे वॉर्डामध्ये नाव सांगितल्यानंतर पक्षाचं नाव देखील सांगणार आहोत. प्रभाग क्रमांक एक मधून सुगंधा दशरथ कांबळे ह्या भाजपाच्या आहेत. त्यानंतर संजय नारायण रोटे हे जनता दलाचे आहेत. ह्या दोघांना प्रभाग एक मधून या युतीतून तिकीट मिळालेलं आहे. त्यानंतर प्रभाग दोन मधून सिद्धार्थ गाताडे जे आहेत यांना तिकीट मिळालेले आहे. हा जो उमेदवार आहे हा जनता दलाचा उमेदवार आहे. त्यानंतर सुनीता विकास रामनकट्टी जनसुराज मधून तिकीट मिळालेले आहे. या दोघांना प्रभाग क्रमांक दोन मधून जनता दल एक आणि जनसुराज एक अशी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक तीन मधून आपण पाहू शकताय चैत्रा काशीनाथ गवळी जनसुराजच्या उमेदवार आहेत. त्यानंतर कुमार पाटील हे भाजपाचे उमेदवार आहेत. तर या अनुक्रमे दोघांना प्रभाग तीन मधून उमेदवारी ही युतीतून डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मधून बिना अनिल कुराडे जनसुराज पक्षातून आणि चिन्मय देशपांडे हे भाजपामधून या दोघांना तिकीट दिलेले आहे. म्हणजेच एक जनसुराज आणि भाजपामधून चार मध्ये बिना कुराडे आणि चिन्मय देशपांडे हे चार मधून लढणार आहेत. प्रभाग क्रमांक पाच स्वतः स्वातीताई कोरी या जनता दलाच्या तिकिटावर लढणार आहेत. त्यानंतर नितीन विष्णुपंत देसाई हे देखील जनता दलातून लढणार आहेत. प्रभाग क्रमांक पाच हा जनता दलाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये दोन्ही जागा ज्या आहेत या जनता दलाला दिल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा आप्पा उर्फ सुधीर शिवणे जे की भाजपमधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे, हा प्रभाग क्रमांक सहा मधून. त्यानंतर अनिता अनिल खोत या भाजपाच्या उमेदवार आहेत, भाजपामधून त्यांना तिकीट देऊ केलेले आहे. म्हणजेच काय, पाच जसं जनता दलाच्या दोन्ही सीटा होत्या त्याच पद्धतीने भाजपाला सहा मध्ये दोन्ही भाजपाला या सीटा दिलेल्या आहेत. दोन्ही तिथून कमळ चिन्हावर लढणार आहे. तर प्रभाग क्रमांक सात मधून आपण पाहू शकतो निवेदिता भाऊसाहेब नाईक या भाजपाच्या तिकिटावर लढणार आहेत. याशिवाय त्यांच्याबरोबर अनिकेत रामलिंग बेल्लद जनसुराज्य, म्हणजेच प्रभाग सात मधून नाईक या भाजपाच्या तिकिटावर आणि अनिकेत बेल्लद हे जनसुराज्यच्या तिकिटावर लढणार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ मधून भीमराव मर्याप्पा कोमारे जनसुराज मधून लढणार आहेत. त्यानंतर त्यांच्यासोबत करिश्मा इम्रान मुल्ला ज्या की जनता दलातून लढणार आहेत. म्हणजेच प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक जनसुराज्य आणि जनता दल अनुक्रमे या दोघांना इथून तिकीट दिलेलं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये वंदना किरण कुंभार या जनता दलाच्या उमेदवार आहेत आणि रमेश रिंगणे रमेश सत्तापा रिंगणे हे भाजपाचे उमेदवार आहेत. म्हणजेच येथे एक जागा ही जनता दलाला दिलेली आहे आणि एक जागा ही जनसुराजला दिलेली आहे. नऊ प्रभागातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रभाग क्रमांक दहा मधून दुंडाप्पा बसाप्पा नेवडे शिवसेना गट शिंदे, त्यानंतर त्यांच्यासोबत शकुंतला अमोल हातरुटे या शिवसेना शिंदे गटाच्या चिन्हावर लढणार आहेत. जनता दलाच्या त्या माजी नगरसेवक आहेत, पण या राजकीय तडजोडीमधून त्यांना या प्रभाग क्रमांक दहा मधून या दोन्ही सीट या शिंदे गटाला डिक्लेअर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर शेवटचा प्रभाग जो राहतो तो क्रमांक अकरा, यामध्ये राजेश महादेव बोरगावे हे जनता दलातून लढणार आहेत. त्यानंतर दुसरी जी सीट आहे ती सुनीता सागर पाटील ही देखील जनता दलाची आहे. जनता दलाचे हे दोन्ही खंदे कार्यकर्ते या विश्वासू कार्यकर्ते आहेत. याआधी ते माजी उपनगराध्यक्ष ज्या की सुनीता पाटील होते आणि माजी नगराध्यक्ष म्हणून राजेश बोरगावे या दोघांना या अकरा मधून उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. आणि आपण पाहिलं तर सर्वांनाच उत्सुकता लागून राहिलेली होती, जशी राष्ट्रवादी पक्षामधून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किंवा दावेदार कोण असू शकतो, तर तसं या युतीतून कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष केला जाईल, कुणाला तिकीट दिलं जाईल असं चर्चा होती. तर आपण पाहिलं की जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिवसेना या युतीतून जनसुराजला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या सर्व पक्षांनी मिळून देऊ केलेला आहे आणि त्याचे दावेदार म्हणून त्यांना गंगाधर हिरेमठ हे जनता दल, जनसुराज्य आणि भाजपा आणि शिवसेना युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत. तर एकंदरीतच आपण जर ही संपूर्ण यादी पाहिली तर वेगवेगळ्या गटामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार हे असणार आहेत, वेगवेगळी चिन्ह वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहेत. यानंतर नगराध्यक्ष पदाला नारळ हे चिन्ह असणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने आकाराला आलेली ही युती गडहिंग्लजकरांच्या या विकासाचं ध्येय धोरण घेऊन निवडणुकीला सामोरं जात आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.